सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय केंद्रबिंदू असलेले शहर म्हणजे कणकवली आणि याच कणकवली शहरामध्ये जे काही घडतं ते राज्यात दुमदुमलं जातं. असंच काही घडलं आहे कणकवलीमध्ये, कारण कणकवलीमध्ये उद्धव ठाकरे सेना आणि शिंदे सेना हे एकत्र येऊन कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये आता उभे राहिले आणि याच अनुषंगाने आपण कणकवली तालुक्यातील पत्रकारांशी संवाद साधणार आहोत. नेमकं काय आहे कणकवलीचं वातावरण हे देखील त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपण प्रथमतः आपल्या सोबत असलेल्या पत्रकारांची ओळख करतो. भगवान लोके आहेत, कणकवली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष. लोके साहेब नमस्कार. आपल्यासोबत कणकवली तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष आहेत अजित सावंत. सावंत साहेब नमस्कार. त्याच्यासोबत आहेत माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत भावे. भावे साहेब नमस्कार. माजी सचिव देखील आहेत तुषार सावंत. तुषार सावंत साहेब नमस्कार. या सर्व पत्रकारांकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकी सध्या कणकवली नगरपंचायत निवडणुकीची राजकीय परिस्थिती काय आहे हे देखील जाणून घेणार आहोत. आपण प्रथमतः भगवान लोके यांच्याकडे जातात. लोके साहेब, काय सांगाल, निवडणूक लागली आहे, वातावरण सध्या तापत आहे, काय एकंदरीत परिस्थिती आहे?
नाही, कणकवली नगरपंचायत म्हटल्यावर, निवडणूक म्हटल्यावर अवघ्या राज्याचं लक्ष असतं आणि हे दोन हजार तीन, दोन हजार आठ असेल किंवा दोन हजार अठरा असेल किंवा आताची निवडणूक असेल, संपूर्ण राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे असतं. कारण या ठिकाणी माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचा निवासस्थान आहे. म्हणजे आता इथले पालकमंत्री आहेत नितेश राणे यांचं इथे मुक्काम असलेलं निवासस्थान आहे. त्यामुळे साहजिकच अवघ्या राज्याचं लक्ष या निवडणुकीकडे असतं. विशेषतः म्हणजे शहर विकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशी निवडणूक या ठिकाणी होत आहे. निवडणूक लागण्यापूर्वी म्हणजे जाहीर होण्यापूर्वी चित्र बघितलं असतं किंवा कोणी विचारलं असतं कणकवली शहरात काय होईल, तर वन साइड भाजप आहे असं चित्र होतं. मात्र शहर विकास आघाडी निर्माण झाली आणि त्या ठिकाणी शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना एकत्र आली. हे राज्यातील एक मुख्य वातावरण झालं या ठिकाणी आणि खरोखरच लढत देण्यासारखी ताकद शहर विकास आघाडीमध्ये निर्माण झाली. शिवसेनेचे आमदार असतील नितेश निलेश राणे या ठिकाणी मैदानात उतरले. त्यांनी संदेश पारकरांना हा आमचा उमेदवार आहे, शहर विकास आघाडीचा उमेदवार आहे आणि तो जिंकणार अशी भूमिका मांडली आणि कार्यकर्त्यांना रसद देण्याची भूमिका निलेश राणे यांनी घेतली. त्यामुळे समीर नलावडे विरुद्ध संदेश पारकर यांच्यात कडवी लढत होईल असं चित्र आजच्या तारीखला आहे. भविष्यात काय होईल आणखी आठ दिवस आहेत ते बघूया आपण.
निश्चितच कडवी लढत होईल होईल असं भगवान लोके सांगतात. माजी अध्यक्ष आहेत सावंत साहेब, काय मुद्दे असतील या निवडणुकीमध्ये, विकासाचे मुद्दे किंवा काय मुद्दे आहेत प्रामुख्याने?
या निवडणुकीमध्ये प्राधान्याने मुद्दे असणार आहेत ते विकासाचेच मुद्दे असणार आहेत, कारण दोन्ही पक्षांनी तसं भूमिकाच आपली स्पष्ट केलेली आहे की पालकमंत्र्यांची कालच प्रेस झाली तर पालकमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही गेल्या दहा वर्षामध्ये जी काही विकास कामं केली तो एक विकासाचा एक टप्पा झाला. आता आम्ही या पुढच्या पाच वर्षात आम्हाला संधी तुम्हाला संधी दिलात तर आम्ही पुढची जी काही कामं आहेत ती आम्ही करणार आहोत आणि मी स्वतः पालकमंत्री आहे, त्यामुळे जो काही निधी लागेल तो मी या शहरासाठी देणार आहे, अशी पालकमंत्र्यांनी काल भूमिका घेतली आहे. तर दोन दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद झाली होती तेलींची किंवा जे आता शहर विकास आघाडीला ज्या जे त्यामध्ये सहभागी आहेत शिंदे सेनेचे आमदार निलेशजी राणे, त्यांनी पण सांगितलं की नगर विकास खातं आमच्याकडे आहे, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे जे खातं आहे त्यामुळे या माध्यमातून आम्ही या शहराला विकासासाठी कुठला निधी कमी पडू देणार नाही आणि त्यांनी पण आपलं विजन असल्याचं, शहरा विकासाचं विजन असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे दोन्ही बाजूकडून प्रचाराचे मुद्दे हे विकासाच्या याच्यावरच, विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवणार हे स्पष्ट झालं आहे. आरोप प्रत्यारोपामध्ये आता लोकांना रस नाही आहे, विकास काय होतो हे लोकांना आजच्या दृष्टीने महत्वाचं आहे.
अं, तुषार सावंत साहेब नमस्कार. खरोखरच विकास झालाय, काय सांगाल?
कणकवलीचा विषय असा आहे, कणकवलीचे आताचे जे मतदार ते तेरा हजार आहेत, पण शहर जे पूर्वी वीस पंचवीस वर्षापूर्वी ग्रामपंचायत होती ती आता नगरपंचायत झाली. प्रशासनामध्ये आता जे उमेदवार ते दोघं दोघंही आजी माजी आहेत, त्यामुळे त्यांना त्याची जाण आहे. तर विकास ह्या ज्या लोकांच्या अपेक्षा असतात त्या फार असतात, चौदा नागरी सुविधा लोकांना हव्या असतात, त्या नगरपंचायतीच्या प्रशासनावर अद्याप मिळाला नाही, कारण ह्या शहरावर लोकसंख्येचा ताण आहे. बाहेरचे लोक जे इथले मतदार नाहीत ते लोक इथे जास्त आहेत, म्हणजे असलेल्या ह्या मतदारा किंवा लोकसंख्येपेक्षा, आणि हा सगळा ताण आहे. इतर शहराच्या बाजूचं जे गाव आहे कलमठ, जानवली, वागदे, हळवल, <clears throat> ह्या लोकसंख्येचा ताण हा शहरावरच आहे. त्याचबरोबर हे जिल्ह्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे. आपण पाहतो तर इथे ट्रेन सगळ्यात जवळचं स्टेशन ह्या शहरामध्ये. अर्थ हा सगळा जो ताण आहे ना तो नगरपंचायत प्रशासनावर निश्चित येतो. पण लोकांना आजच्या घडीला काय पाहिजे तर चांगल्या प्रशासनाबरोबरच नागरी सुविधा, ह्या नागरी सुविधा ज्या लोकांना आवश्यक आहेत त्यामध्ये समजा साधी गोष्ट आहे, नगरपंचायतीला ही मच्छरसाठी डास साठी फवारणी, डास निर्मूलनासाठी फारशा सुविधा नाहीत यांच्याकडे. म्हणजे अशाच छोट्या छोट्या गोष्टी, पाणी आहे, पाण्याचा विषय तर फार गंभीर आहे. म्हणजे दोन्ही बाजूला नदी आहेत पण त्या शहरातील लोकांना कधी पाणी मिळत नाही. अर्थात हे सगळ्या तांत्रिक अडचणी आहेत, त्या तांत्रिक अडचणी जरी सोडवल्या तरी लोकांना फार त्यातून चांगल्या सुविधा मिळतील. रस्ते आहेत, काही ठिकाणी तर असे रस्ते आहेत की बंब गाडी सुद्धा जाऊ शकत नाही. मग यासाठी प्रशासन तरी काय करणार, त्याच्या लोकांनी सुद्धा सहभाग त्यामध्ये घेतला पाहिजे, कारण आपणच तिथे राहतो, आपण राहत असल्यामुळे आपण नगरपंचायतीला सहकार्य केलं पाहिजे. आता आपण जर महामार्गाचा जर बघितलं तर बाहेरून येणारे सगळे व्यापारी अस्ताव्यस्त असतात, त्यांच्याबरोबर शहरात चांगल्या कॉम्प्लेक्समध्ये आहेत ते सुद्धा आपली दुकानं बाहेर लावतात, म्हणजे लोकांना चालता येत नाही. फुटपाथची अवस्था फार वाईट आहे. आता तो महामार्ग प्र-, प्राधिकरण ते तिकडे लक्ष देत नाही, नगरपंचायतीकडे फार मर्यादा आहे. ह्या सगळ्यामध्ये घुसमट होते ती बाहेरून येणाऱ्यांची किंवा स्थानिक लोकांची, याचा सगळ्या व्यापारावर परिणाम सध्या होत आहे. तर विकास करतेवेळी सगळ्या या नागरी सुविधा आहेत त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. निव्वळ बांधकामे वाढवणे किंवा नुसती पर्यटनाच्या सुविधा त्यानंतरची गोष्ट जी आवश्यक आहेत त्या गरजेच्या आहेत, पण त्याहीपेक्षा नागरी सुविधा तुम्ही सक्षम उभारा तरच तुमचं शहर विस्तारीकरण होईल आणि जो शहराचा विस्तार व्हायला पाहिजे ज्या ज्या भागामध्ये तिथे चांगल्या नागरी सुविधा कशा पुरवता येईल हा विचार येणाऱ्या जो कोण सत्तेमध्ये येईल, कारण सत्तेत येणारे जे दोन्ही नगरसेवक त्यांना सत्तेतील लोकांचेच पाठबळ, इकडे भाजप आहे तिकडे शिंदे सेना आहे त्यांच्या आघाडीमध्ये, अर्थात ती सत्तेतच जाणार आहेत. म्हणजे लोकांना विचार करतेवेळी कोणाला द्यायचं हा मोठा संभ्रम त्यातून निर्माण झालेला आहे.
अं, निश्चितच, अं, भावे साहेब, भावे साहेब, नागरिक सुविधा तुषार साने म्हणतात, कणकवलीमध्ये आरोग्य आहे, शिक्षण आहे, त्यानंतर परत ड्रेनेजची व्यवस्था आहे, परत अं, मोठं गार्डन नाहीये, या संदर्भात काय सांगाल?
कणकवली नगरपंचायतची स्थापना दोन हजार तीन साली झाली. त्यावेळी पहिली निवडणूक झाली त्यावेळी न आता जे विद्यमान जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संदेश पारकर आणि मागील उपनगराध्यक्ष होते बंडू यांच्यामध्ये लढत झाली होती. ती थेट लढतीत बंडूने पराभूत झाला होती, संदेश पारकर यांचा विजय झाला होता. त्यानंतर ती निवडणूक दोन हजार आठमध्ये झाली, ही नगरसेवकांमधून निवडणूक होती. त्यानंतर ती पंधरा तेरामधली निवडणूक नगरसेवकांमधून आणि अठरामधली निवडणूक ही थेट निवड झाली. त्यात संदेश पारकर यांचा सदतीस मतांनी समीर नलावडे यांनी पराभव केला आणि त्यानंतर ती आता ही थेट निवडणूक पुन्हा एकदा उभी राहिली आहे. एक त्यातला एक कॉमन पॉईंट आपण विचारात घेतला तर संदेश पारकर आणि समीर नलावडे हे या प्रक्रियेमध्ये कायमस्वरूपी आहेत. जवळपास संदेश पारकर हे एकोणीसशे ब्याण्णव साली राजकारणात आले आणि समीर नलावडे यांची राजकीय कारकीर्द दोन हजार एकमध्ये सुरू झाली. म्हणजे एका काळची जे एक मित्रमंडळी होती तीच मंडळी आज कणकवलीच्या राजकारणात सक्रिय आहे आणि कणकवलीला एक चांगल्या प्रकारचा सांस्कृतिक वारसा लाभला आहे. परमपूज्य भालचंद्र महाराज, परमपूज्य फलारी महाराज यांच्यासारखी मंडळी या ठिकाणी आपल्या पुण्यभूमीत जन्माला आली, त्यांचे फार मोठं कार्य आहे आणि त्याचा हा सांस्कृतिक वारसा. त्याचप्रमाणे आता तुम्ही विचारलात मला, त्यामुळे नाट्यगृह कणकवलीत अद्ययावत नाट्यगृह नाही. तर परवाच्या प्रेसमध्ये पालकमंत्री नितेश राणे म्हणाले की एक सुसज्ज असं एक नाट्यगृह कणकवलीत उभारलं जाणार आहे. त्यातून खऱ्या अर्थाने कणकवलीला एक नाट्य चळवळीची एक परंपरा आहे, आचरेकर प्रतिष्ठान असेल किंवा अन्य ज्या संस्था आहेत त्यांची एक परंपरा आहे, ती जोपासण्याचे काम निश्चितपणे होईल. आणि अशा प्रकारची नाट्यगृह, त्याचप्रमाणे मराठा भवन होणार आहे, त्याची मुहूर्तमेढ रोवली जाणार आहे. विकासात्मक मुद्दे बरेचसे आहेत. रस्त्यांचा रिंग रोडचा एक प्रस्ताव पूर्णपणे साकारण्यात आला आहे, थोडंसं काम त्या शिल्लक राहिलं आहे. हा जेव्हा रस्ता होईल तेव्हा त्याच्या बाजूला जी जागा आहे ती डेव्हलपमेंटच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. त्या बाजूला जो ग्रीन झोनचा पट्टा होता तो उठवणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने वस्ती वाढेल, वस्ती वाढल्यानंतर नागरी सुविधा उपलब्ध होतील. या अनुषंगाने काम भविष्यात होणे गरजेचं आहे. नितेश राणे यांच्या म्हणण्याप्रमाणे पहिली पाच वर्षे गेली ही विकासाची प्रक्रियेतील पहिला टप्पा होता, त्यामुळे आम्हाला दुसऱ्यांदा संधी द्या. दुसऱ्यांदा संधी द्यायचा हा विकासाचा दुसरा टप्पा आहे. जी उर्वरित कामे आहेत ती पूर्ण होण्यासाठी दुसऱ्यांदा त्यांना संधी हवी आहे. परंतु दोन्ही बाजूने विचार केला तर कणकवलीच्या विकासाला फार मोठा वाव आहे. बऱ्याच ठिकाणी आज भाजी मार्केटची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे, त्यानंतर पुन्हा आपल्या त्या उड्डाण पुलाखालची जी अवस्था पाहिली तर भयानक आहे. म्हणजे कित्येक वेळा हायवे आणि नगरपंचायत यांच्यात ताळमेळ नसण्याचं चित्र दिसतं, त्यामुळे पुलाला बकाल स्वरूप प्राप्त झालं आहे. भाजी भाजी व्यवस्थापन झालं नाही, त्यात फुल फुल मार्केट, फळ मार्केट या सर्वच गोष्टी आहे, पार्किंगची व्यवस्था, या दृष्टीने भविष्यात दुसऱ्या टप्प्यात तरी नियोजन होणं आवश्यक आहे. आता शहर विकास आघाडीच्या माध्यमातून नवा प्रयोग म्हणजे कणकवली पॅटर्न उदयास आला आहे, त्या दृष्टीने पाहूया. आता लवकरच आठ दिवसात निवडणूक होते, दोन्ही समान विचारी पक्ष आहेत, विकासाचा प्रत्येकाचा मुद्दा आहे, यातून काय निष्पन्न होते ते आठ दिवसात समजेल. परंतु विकासाची निरंतर प्रक्रिया सुरू होण्यासाठी एक कणकवली वासियांच्या भविष्याच्या दृष्टीने विचार होणं आवश्यक आहे.
निश्चितच काही दिवसात निवडणूक होईल, तरी देखील आपण पुन्हा आपण भगवान लोके यांच्याकडे जाणार आहोत. लोके साहेब, समीर नलावडे म्हणतात की विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होणार आहे. विकासाचे मुद्दे असतील मग आपण बारामाही वाहणारा धबधबा आहे, त्यानंतर रस्ते आहेत, त्यानंतर मग आरोग्याच्या सुविधा आहेत, रेल्वे स्टेशन आहे, ह्या सुविधा आपण केल्या आहेत. दुसऱ्या बाजूला संदेश पारकर असं म्हणतात की भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली पाहिजे असं म्हणतात. काय नेमकं होईल?
नाही नाही निश्चितच आता गेल्या पाच वर्षात म्हणजे ज्यावेळी सत्तेत नगराध्यक्ष समीर नलावडे होते त्यावेळी बऱ्यापैकी रिंग रोड असतील, म्हणजे किनई रोड असेल, चौंडेश्वरी मंदिराकडून जाणारा रस्ता असेल, असे रस्ते त्यांनी विकसित केले आणि हे रस्ते दळणवळणाचं साधन म्हणजे खरोखरच एक शहरासाठी आवश्यक असलेली गोष्ट आहे. जो म्हणजे मी पत्रकारितेत आलो वीस बावीस वर्षापासून याची चर्चा होती. इथलं पूल आपण जे इथे कार्यक्रम करतोय गणपती स्थाना आणि जानवलीला जोडणारा पूल आहे, हा महत्वाकांक्षी विकसित काम रखडलं होतं, जे त्यावेळी संदेश पारकर सुद्धा प्रयत्न करत होते पण ते शक्य झालं नाही. या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आणि समीर नलावडे यांच्या टीमच्या माध्यमातून हा पूल झाला आणि कणकवली शहराला पर्यायी रस्ता म्हणजे ग्रामीण भाग जवळजवळ दहा पंधरा गावं जोडली गेली. यामुळे हे खरोखर हे लॉंग टर्म टिकणारं काम आहे. हा धबधबा असेल, हा नवीन प्रयोग कणकवली शहरात झाला, जो कृत्रिम धबधबा असेल. विरोधकांची टीका असली तरी खरोखर दिसायला चांगला आहे. संध्याकाळच्या वेळी येणाऱ्या पर्यटकांसाठी, शहरवासियांसाठी एक चांगली सोय या टीमने केली होती. त्याचबरोबर असं काही त्रुटी सुद्धा आहेत, म्हणजे उड्डाण पुलाखाली जितकी बकाल अवस्था आहे ना ते म्हणजे भरपूर अनधिकृतपणे व्यापारी बसत आहेत, त्यांच्यासाठी सुसज्ज असं भाजी मार्केट आवश्यक आहे. जे जुनं भाजी मार्केट आहे ते विकसित झालं पाहिजे. गेल्या वेळी देखील विरोधकांनी आणि सत्ताधाऱ्यांनी ते विकसित करण्याचं आश्वासन जाहीरनाम्यांमध्ये दिलं होतं, पण ते झालं नाही. अशा काही गोष्टी प्रलंबित आहेत. आचरा रोड आहे, आचरा रोडवर छोटा जरी पाऊस पडला तर पूर्ण पाणी रस्त्यावर येतं. ही मोठी समस्या आहे. त्या ठिकाणी गटार झालं पाहिजे, तो रस्ता सुसज्ज झाला पाहिजे. आणि काही रस्ते आजही नवीन झालेत पण खड्डेमय झाले आहेत. ते रस्ते सुसज्ज बनवण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी, येणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी काम केलं पाहिजे. केवळ घोषणा करून दिशाभूल करून चालणार नाही, कारण नागरिक जागृत आहेत आणि त्याची चर्चा जरी समोरासमोर होत नसेल तरी मागे चर्चा करत आहेत. त्या दृष्टीने येणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी नियोजन करून चांगलं काम निर्माण करण्याची गरज आहे.
निश्चितच दिशाभूल करणार नाही, काम केलं पाहिजे असं भगवान लोके म्हणतात. काय सांगाल त्यावर?
एकंदरीत कणकवली तुम्ही सिटी बघितली तर जिल्ह्याचं एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र म्हणून या सिटीकडे पाहिलं जातं आणि त्याच्यामुळे या कणकवली सिटीकडून एक जिल्ह्याचं नाक मानलं जातं आणि या सिटीमध्ये वेगवेगळ्या सुविधा होणं निर्माण होणं आवश्यक आहे. तुम्ही बघितलं तर गेल्या दहा वर्षामध्ये निश्चितपणे काही चांगले रस्ते झाले आहेत, चांगल्या सुविधा झाल्या आहेत, पर्यटनाच्या सुविधा झाल्या आहेत. हा धबधबा पण आता सुरू झाला आहे, पर्यटकांसाठी एक कणकवलीला ती गरज होती. परंतु अद्यापही जी कामं व्हायची आहेत ती व्हायचीच आहेत. ती आता कुठलीही कामं एकाच वेळी होतील असाही भाग नाही. शेवटी सत्ताधारी कोणी असो ती शेवटी एका वेळी होतील असं भाग नाही.
काय काय नागरिकांच्या अपेक्षा?
नागरिकांच्या अपेक्षामध्ये आता तुम्ही मगातल्या लोके साहेब म्हणाले त्याप्रमाणे सुसज्ज एक चांगलंच या शहरामध्ये भाजी मार्केट, फळ मार्केटची गरज आहे. पार्किंगची सुविधेचा मोठा प्रश्न महामार्गावर जाणवतो, ज्या ठिकाणी कुठेतरी अस्ताव्यस्त वाहन, शेवटी आपण बाहेरून जानवलीवरून किंवा हळवलवरून ज्या दिवशी आपण दोन मध्ये प्रवेश करतो त्यावेळी पार्किंगची बघितला तर खूप अस्ताव्यस्त आहे. त्यामुळे चांगलं पार्किंग सुविधा आणि भाजी मार्केट ह्या गोष्टी आहेत. त्याबरोबर सांस्कृतिक वारसा या कणकवलीला फार मोठा आहे, त्यामुळे इथे चांगलं सुसज्ज नाट्यगृह झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, रस्ते झाले परंतु आज जी गटारांची काही थोडी समस्या आहे, काही ठिकाणी उघडी गटारी जास्त आहेत, तर ती गटारांचा आज प्रश्न आहे तो, त्यामुळे भूमिगत गटार, भुयारी गटार होणं गरजेचं आहे. शिवाय विद्युत वाहिन्या ज्या आपल्या आहेत त्या त्या सुद्धा भूमिगत विद्युत वाहिन्यांची होणं गरजेचं आहे. आता काही मोठमोठे <clears throat> विकासाचे प्रश्न आहेत ते एकाच वेळी होतात असा भाग नाही, परंतु सत्तांनी जी आश्वासनं दिली ती किमान जे कोण आता सत्ता सत्तेत येतील त्यांनी ती पूर्ण करावीत आणि एक शहराला एक वेगळ्या उंचीवर ठेवावं. आज सावंतवाडीला एक जरी ते संस्थानकालीन शहर असलं तरी एक सावंतवाडी सिटी म्हटल्यानंतर एक वेगळं तिथे एक सौंदर्य पाहायला मिळतं. तसंच कणकवली सुद्धा हे हायवेवरचं विकसित झालेलं शहर आहे, ते अधिकाधिक चांगलं विकसित व्हावं आणि एक भालचंद्र बाबांच्या पुण्यभूमीने पदस्पर्शाने पावन झालेली भूमी अधिकाधिक सुसज्ज व्हावी, सोयीने सुसज्ज व्हावी, हेच लोकांची अपेक्षा आहे. जे कोण सत्तेवर येतील त्यांनी हा विकास करावा. केवळ आश्वासन घेऊन आता चालणार नाही. लोक आता जागृत आहेत, सुज्ञ आहेत, त्यामुळे निश्चितपणे या सत्ता जो जे <clears throat> राज्यकर्त्यांनी याचा विचार करणं आवश्यक आहे.
आश्वासन देतील, कोणी येतील, पण विकास करावा असं ते म्हणतायत. नेमका सर्वसामान्यांचा विकासच म्हणजे काय असं वाटतं?
सामान्य जे लोक आहेत त्यांना छोट्या छोट्या गोष्टींची गरज असते. आपण जर शहरात बघितलं तर भटक्या जनावरांचा, मोकाट जनावरांचा प्रश्न फार गंभीर आहे. म्हणजे अनेक जण ॲक्सिडेंट होतात किंवा जे काय त्यांना व्यापाऱ्यांना त्रास देतात. ही जनावरं कोणाची आहेत? कणकवली शहरातल्याच लोकांची आहेत आणि ते लोक शंभर दीडशे वर्ष इथे राहतात. तुमचं शहर जेव्हा विस्तार होत आहे, तुमची शेती नष्ट होऊन तिथे तुम्ही ज्या जागा विकल्या तिथे जे टोलेजंग इमारती बनतायत, आता म्हटलं तर सात ते आठ माळ्याची परवानगी शासन दिली मिळालेली आहे. म्हणजे इथे वस्ती वाढणार हे सरळच आहे. जी गुंतवणूक जे बिल्डर्स करतात म्हणजे वस्ती वाढणार. मग ह्याला तुम्ही जर तुमच्या शेतीच्या जमिनी विकलं, त्या जनावरांना चाऱ्यासाठी काय <clears throat> जागा ठेवली तर तुम्ही त्या जनावरांना मोकाट सोडण्यात काय अर्थ नाही आहे. ते एकतर तुम्ही कोणाला तरी देऊन टाका, नाही तर तुम्ही त्यांचा बंदोबस्त करा. म्हणजे त्यातून कोणाची जीव जाणं ही स्थिती भटक्या कुत्र्यांची आहे. म्हणजे असे निव्वळ आपण प्रशासन सरकार म्हणण्यात काहीच अर्थ नसतो. इथे लोकांचं सहकार्य, प्रत्येकाने आपली भूमिका, मी आणि माझ्या शहराची काय गरज आहे ती प्रत्येकाने ओळखली पाहिजे. लोकांनी जर सहकार्य केलं तर सरकार पैसे टाकायला तयार. <clears throat> अनेक आपण पाहतो जिल्ह्यामध्ये असून आपल्या तालुक्यामध्ये अनेक प्रकल्प आहेत, पण लोकांमुळे ते अडले जातात ना. शासन तर तरतूद केल्यानंतर त्याच्यावर खर्च होतो. तसाच शहरांचा विषय, शहरामध्ये आता केंद्र शासनाचा थेटपणे ग्रामपंचायत सारखा निधी येतो आणि ती तरतूदच केलेली आहे प्रत्येक शहराला. पण तुमची मागणी, तुमच्याकडे जागा, आरक्षण डेव्हलप, आरक्षण डेव्हलपमध्ये आपण बघतो तर अनेक आरक्षण अशी आहेत की विकसित झालेली नाहीत. कारण का तर पैसा असूनही लोक देत नाही किंवा आपल्या जमिनींमध्ये अनेक लोक समाविष्ट असतात, कोणाचा विरोध असतो, शासन शेवटी घेतं, पण राज्यकर्ते काय करतात, ती मर्यादा असते, ती मर्यादा संपली तरी फारसं ते संपादित करण्याचा विषय घेत नाही. हा राजकीय विषय असल्यामुळे ही जर सगळे आरक्षण आहे त्याला पैसा टाकून संपादित झाले, कारण ते शासनाला प्रशासनाला अधिकार आहे, पण त्या अधिकाराचा पण वापर होत नाही. प्रशासनाने पण आपल्या अधिकाराचा योग्य वापर शहरासाठी केला पाहिजे. नुसतं त्या शेतकऱ्याचा विचार करून चालणार नाही, तर प्रत्येक नागरिकाचा विचार करून जी आरक्षण आहेत, ज्या नागरिक सुविधा आहेत त्या विकसित करणं आणि लोकांचा सहभाग, जे स्थानिक लोक आहेत विशेष करून, तर त्यांचाही सहभाग शहराच्या विकासासाठी असायला हवा, तरच आपण पुढे जाणार आहोत.
निश्चितच. अं, प्रशासनाने विकास करून घ्यायला हवा असं एकंदरीत तुषार सावंत यांचं म्हणणं आहे. काय सांगाल?
प्रशासनाने विकास करून घेण्यापेक्षा राजकर्त्यांची मानसिकता महत्त्वाची आहे. एखादा प्रश्न प्रशासन सोडवू शकत नाही, ते राजकीय इच्छाशक्ती ज्यावेळी असते त्याचवेळी तो प्रश्न सुटतो. आता हा रिंग रोडचा विषय असेल, यासाठी बंडू असतील, समीर नलावडे असतील किंवा त्यांच्या संपूर्ण टीमने चांगली मेहनत घेतली, त्यातून जो एक चांगल्या प्रकारचा प्लॅन तयार राहिला आणि कणकवली ज्यावेळी हायवे झाला त्यावेळी उड्डाण पुलामुळे, फ्लायओव्हरमुळे कणकवलीचा संबंध शहराशी तुटला, शहराचा संबंध कणकवली त्या पुलामुळे तुटला होता. परंतु या नवीन ज्या रस्त्यामुळे जानवली इथून सुरुवात झाल्यानंतर तिथून बाहेर पडून संपूर्ण कणकवलीचा फेरफटका मारून पर्यटक असेल किंवा कणकवलीवासी असेल, यांना जाण्यासाठी वेगळा मार्ग निर्माण झाला. त्याच्या बाजूची जागा असेल ती उद्या डेव्हलप होईल, त्या ठिकाणी बिल्डिंग उभ्या राहतील, त्यातून विकास होईल. पण विकास होत असताना कणकवलीचे आज मतदार किती आहेत? तेरा हजार. कणकवलीचा विस्तार होण्यासाठी आणखी जागा व्याप्ती वाढवण्याची गरज आहे. ती ज्यावेळी व्याप्ती वाढेल त्यावेळी नगर परिषद होईल. नगर परिषद झाली तर निधीची जास्त तरतूद होईल. त्या दृष्टीने नोंदणी लोक इथे कणकवलीत राहतात. लोक माझ्या मते आज जे मतदार आहेत त्यातले पंचवीस टक्केच मतदार आहेत, बाकीचे पंच्याहत्तर टक्के लोक हे बाहेरून आले तिथे कणकवलीत आहेत. त्या दृष्टीने नोंदणी होणे आवश्यक आहे आणि इथला जेव्हा विस्तार वाढेल तेव्हा खऱ्या अर्थाने कणकवलीला जास्त प्रमाणात निधी येईल. दुसरी एक गोष्ट, दोन वर्षानंतर कणकवलीला डी पी प्लॅन तयार होणार आहे. डी पी प्लॅनमध्ये अनेक प्रकारची नवीन कामे सुचविली जातील. जी छत्तीस आरक्षणं पेंडिंग आहेत त्या आरक्षणांचं काय करायचं हाही प्रश्न पुढे येणार आहे. सत्ताधाऱ्यांची इच्छा आज राज्यात नितेश राणेंसारखे पॉवरफुल मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून कोट्यवधी निधी कणकवलीत येतोय. त्याचप्रमाणे निलेश राणे जे कुडाळ मालवणचे आमदार आहेत तेही शिवसेनेचे असल्यामुळे नगरविकास खातं मुख्यमंत्र्यांकडे असल्यामुळे तेही निधी आणण्याची भाषा या ठिकाणी करतायत. उद्योगमंत्री उदय सामंत असतील.
त्या त्या मुद्द्याकडे मी तुमच्याकडे येतोच, राणे विरुद्ध राणे ही निवडणूक आहे, पण दुसरा एक मुद्दा येतो की भ्रष्टाचार मुक्त कणकवली करायची असे संदेश पारकर म्हणतात आणि समीर नलावडे विकासाच्या मुद्द्यावर म्हणतात. विरोधकांनी आरोप केलेला की स्वच्छतागृह झाल्यामध्ये त्यामध्ये पाणी नाही असा एक आरोप झालेला, काय सांगाल त्याबद्दल?
भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे, त्याला कोणत्याही प्रकारचा आपण सिद्ध करू शकत नाही, कारण भ्रष्टाचार हा दिसण्यासारखी गोष्ट आहे. आपला धबधबा दिसतोय पण तसा भ्रष्टाचार दिसणार नाही, त्यामुळे त्याविषयी प्रशासनच बोलेल की भ्रष्टाचार झाला की नाही झाला.
सध्या आपण कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बघितलं तर शहर विकास आघाडीला निलेश राणे यांनी पाठिंबा दिला आहे आणि शिंदे सेना आणि ठाकरे सेना ही एकत्र आली. आणि याच पार्श्वभूमीवर एक मुद्दा आपण शेवटचा घेऊन येतोय की पालकमंत्री नितेश राणे यांना घेरण्यासाठी आता ही व्यूहरचना आखलेली आहे. काय सांगाल लोकसाहेब, ही व्यूहरचना एकंदरीत या कणकवली शहर विकासाने आखली आहे पालकमंत्र्यांना रोखण्यासाठी?
मुळात काय आलं, हे सत्तेतीलच दोन घटक पक्ष आहेत, भाजपा आणि शिंदे शिवसेना. आणि कणकवलीत निवडणुकीचं बिगुल वाजलं त्यानंतर राजन तेली यांनी लीड केलं आणि एक शहर विकास आघाडीची संकल्पना मांडली आणि त्याला सात सन्माननीय कुडाळचे आमदार निलेश राणे यांनी दिली. आणि निलेश राणे आता बऱ्यापैकी त्यांच्या वागण्यात बोलण्यात एक बदल झालेला आहे आणि त्यांचं सभागृहातील भाषण असेल, आमदार झाल्यानंतर त्यांचं मतदारसंघातील लोकसंपर्क असेल, विकास कामांची पद्धती असतील, निलेश राणे यांची बरीचशी पद्धत पूर्वीपेक्षा एक प्रगल्भ नेते आता ते लोकांसमोर येत आहेत. त्यामुळे कणकवली शहरात त्यांची एंट्री झाली आणि ते सुद्धा राजन तेली यांच्या घरात जाऊन भाषण ठोकलं. हे कार्यकर्त्यांना शहर विकास आघाडीच्या भावलेलं आहे आणि त्यांनी संदेश पारकर यांना वेटेज दिलेलं आहे. म्हणजे संदेश पारकर आपला उमेदवार आहे, त्याला निवडून द्या अशी भूमिका निलेश राणे यांनी मांडली. त्यामुळे बरेचसे जुने राणे समर्थक असलेले पण आता भाजपमध्ये कार्यकर्ते आहेत ते थोडेसे नाराज झालेले आहेत, तरी देखील त्यांनी त्यांची विचार न करता एक शहर विकास आघाडी निव जिंकून येण्यासाठी जी भूमिका घेतली आहे ती टर्निंग पॉईंट आहे या निवडणुकीची. आणि दुसरी बाजू बघितल्यास ही निवडणूक नलावडेन नलावडे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्यांच्यापेक्षा नितेश राणे स्वतः इथे राहतात, या मतदारसंघाचे आमदार आहेत आणि राज्याचे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री असलेले नितेश राणे विरुद्ध ही निवडणूक शहर विकास आघाडीची होते. त्यामुळे सहजासहजी निवडणूक आपल्या हातून जाऊ देणार नाही ही आजपर्यंतचा अनुभव आहे. कारण तीन आमदारकीच्या इलेक्शन असतील, कणकवलीची स्वाभिमान पक्षाची निवडणूक असेल, ज्या पद्धतीने निलेश नितेश राणे यांनी हाताळली आहे ती खरोखरच म्हणजे आपण विचार करू शकत नाही. ते इलेक्शन म्हटल्यावर त्यांच्यात जे स्पिरिट असतं, रात्र दिवस एक करतात, कार्यकर्त्यांना ऊर्जा देतात, त्यांची भूमिका. काल एक प्रेस घेतली, त्या प्रेसमध्ये ज्यांनी त्यांनी मांडलेले नितेश राणे यांनी मांडलेले मुद्दे आहेत ते खरोखरच कणकवली शहरासाठी आपण काय करू शकतो, काय केलं आहे हे लोकांना भावणार आहे. त्यामुळे खरोखर ही निवडणूक आपण म्हणतो तेवढी सोपी नाही. आणि भाजपकडे काही प्रभागांमध्ये जे उमेदवार भाजपने दिले आहेत ते स्ट्रॉंग उमेदवार आहेत. उदाहरणार्थ प्रभाग सोळाचे उमेदवार संजय कामतेकर असतील, प्रभाग पाच मधील मेघा गांगण असतील, प्रभाग सात मधील सुप्रिया नलावडे असतील किंवा अन्य काही उमेदवार आहेत जे ताकदवान स्वतः आहेत आणि ते पक्षाची साथ असेल, नेतृत्व नितेश राणेंचं असेल, यामुळे भाजपासाठी नेटवर्क असल्यामुळे ही सोपी निवडणूक आहे आणि शहर विकास आघाडीला कडवी झुंज द्यावी लागेल. त्यांना वातावरण दिसतंय, निलेश राणेंची हा नितेश राणेंची साथ निलेश राणेंची साथ दिसेल, पण ग्रासरूटवर इलेक्शन जाऊन बघितलं बघितलं तर भाजप आजही स्ट्रॉंग आहे. मग ते त्यांच्या हातून निवडणूक गेली अशी परिस्थिती नाही आहे. ते सध्या जरी वातावरण निर्माण झालं असेल, महाराष्ट्राचं लक्ष इथे लागलं असले तरी फार मेहनत घ्यावी लागेल शहर विकास आघाडीला.
निश्चितच आता कडवी झुंज असं लोक साहेब म्हणतायत. नितेश राणे विरुद्ध शहर विकास आघाडी अशी निवडणुकीकडे पाहिलं जातं, काय सांगा?
हे बघा, महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्ही गेल्या काही वर्षात बघितलात तर अनेक बदल झालेले आहेत, म्हणजे कुठचीही समीकरणं कुठेही जुळलेली आहेत हे आपण बघतो आहोत. त्याप्रमाणे कणकवलीमध्ये शहर विकास आघाडी झाली हे काही वेगळं असं काही नाही. आता मुद्दा असा आहे की इथे भाजपचे नेते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे हे या इथलं यांचं होम पिच आहे आणि त्यांची या कणकवली शहरावर म्हणा किंवा जिल्ह्यातल्या त्यांची ताकद आहे. त्याच्यामुळे राणे भाजप विरुद्ध आता त्या विरोधात शहर विकास आघाडी म्हणून सर्वजण एकत्र आले आहेत. आणि वैशिष्ट्य म्हणजे या शहर विकास आघाडीला शिंदे सेनेचे आमदार आहेत निलेश राणे यांनी पाठिंबा दिल्यामुळे या ही लढत खऱ्या अर्थाने चुरशीची झाली आहे. परंतु आज शहरामधलं एखादं वातावरण बघितलं तर गेल्या पाच वर्षातली नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष समीर नलावडे असतील किंवा त्यांची जी या शहरावर असलेली पकड आहे, त्यांचं शहरामधलं नेटवर्क आहे, कार्यकर्त्यांजवळ आहे, ह्या गोष्टी त्यांच्या बाजून निश्चित जमेच्या आहेत. परंतु आज सगळ्या त्यांना आज शहर विकास आघाडीने आव्हान देण्याचा प्रयत्न केला आहे. आजच्याच घडल्या तरी <clears throat> निवडणूक चुरशीची आहे, परंतु त्यांना भाजपशी निकराने लढावं लागणार निश्चित आहे. आज शहर विकास आघाडी झाल्यामुळे काही प्रमाणात संदेश पारकर जे माजी नगराध्यक्ष उमेदवार आहेत त्यांनी एक <clears throat> माहोल एक त्यानिमित्ताने तयार केला आहे आणि दोन माजी नगराध्यक्षांमध्ये समीर नलावडे आणि संदेश पारकर हे दोन्ही तसे तुल्यबळ उमेदवार आहेत. त्याच्यामुळे शहरवासियांची आता खऱ्या अर्थाने कसोटी लागणार आहे. परंतु शेवटी मतदार सुज्ञ आहे. अजून वातावरण आता आरोप प्रत्यारोप सुरू आहेत किंवा विकासाचे मुद्दे सुरू आहेत. पुढील अजून आठ दिवस आहेत. निश्चित आपल्या पुढच्या काळात याही गोष्टीत काही बदल दिसतील किंवा काही वेगळं चित्र दिसू शकेल. परंतु सद्यस्थितीत तरी भाजप आणि शहर विकास आघाडी याच्यामध्ये तुच्छ सामना होईल अशी शक्यता आहे.
दोन्ही नगराध्यक्ष आमने सामने यावेळी देखील आपल्याला पाहायला मिळतात, काय सांगाल?
ही जी भाजप जे आहे ते भाजप भाजपचे एक खासदार आहेत, मंत्री आहेत, त्यामुळे भाजपची ताकद निश्चितपणे म्हणजे ती नाकारता येणार नाही. मागच्या विधानसभेला नितेश राणे हे दोनशे अडीचशे मतांनी आघाडीवर होते, त्याचा फायदा भाजपला निश्चितपणे मिळेल, कारण ती त्यांच्या हक्काची मतं आहेत. फक्त आता विषय <coughs> उमेदवारी अर्ज भरण्याच्या कालावधीमध्ये आघाडी झाली, आघाडीमध्ये विविध पक्षाचे लोक आले, अगदी काँग्रेस सुद्धा आलं, म्हणजे सगळेच जे काही असतात ते एकत्र आले. आता त्यांची जी साठवागाठव आहे ती कितपत यशस्वी ठरेल हे आपण काही सांगू शकत नाही. कदाचित ते भाजपला चांगली झुंज पण देऊ शकतात, हे पण तो लोकांवर अवलंबून आहे. पण वातावरणामध्ये लोक आता स्पष्टपणे तसं काही बोलत नाही कोणाला मत देणार आहे, कारण प्रत्येकाचं मत हे गुप्तच असतं, कोणाला वाईट वाटू नये म्हणून बोलत असतात. काय त्यामुळे आपल्याला नेमकेपणाने, आपण पत्रकार असलो तरी आपण नेमकेपणाने कोणाचं मत कुठे आहे, किती आहे, प्लस म्हणजे गावातल्या ग्रामपंचायत वार्डामध्ये अगदी सत्तर ऐंशी सुद्धा मताचा वार्ड असतो, त्यावेळी सुद्धा निकाल काही वेगळे लागतो. त्यामुळे ह्या सतरा वार्डाचा निकाल हा आपल्या अपेक्षेप्रमाणे असेल असं सांगता येणार नाही, कारण लोकांना त्या त्या वार्डामध्ये सत्ताधाऱ्यांनी काय दिलं, जे विरोधात जे आहे ते पूर्वी सत्तेत होते त्यांनी काय दिलं, आणि त्यांचे बाकी नातेवाईक संबंध, इथले जे वार्ड आहेत ते कसे आहेत, ठराविक जे वार्ड आहेत ते पारंपरिक वार्ड आहेत, <coughs> पण काही असे वार्ड आहेत जे नव्याने निर्माण झालेले लोक आहेत आणि नव्याने आलेल्या लोकांची संख्या अधिक आहे. त्यामुळे ते कुठल्या अँगलने पाहतात ह्याच्याकडे, ते शहराकडे पाहतात की अन्य काही गोष्टींकडे पाहतात, त्यावरचही निकाल फिरू शकतो. त्यामुळे निकालावरती मीच निवडून येईन असं म्हणणं आजच्या घडीला शहराची परिस्थिती नाही राजकीय.
निश्चितच भावे साहेब आहेत. भावे साहेब, आता बघितलं तर दोन्ही पक्षांच्या सभा बैठका ह्या सुरू झालेल्या आहेत. मग बघितलं तर एकनाथ शिंदेच्या ज्या पक्षाच्या आहेत म्हणजे शहर विकास आघाडीच्या आहेत, तसं पहिलं भाजपच्या देखील मंत्र्यांची सभा होती. काय एकंदरीत वातावरण असेल कणकवली?
राजकारणाचा कणकवली पॅटर्न एक नवीन उगम झाला आहे. म्हणजे जी कणकवलीत जी राजकीय समीकरणे घडतात तिथं राज्यात प्रतिबिंब उठतं अशा प्रकारची परिस्थिती आहे. कणकवलीला ज्यावेळी ही निवडणूक जाहीर झाली त्यावेळी एक कल्ली भाजपच सत्तेवर येणार हे कुणीही सांगत होतं. संदेश पारकर त्यावेळी इच्छुक नव्हते, परंतु संदेश पारकर यांनी गाव विक आपलं शहर विकास आघाडी स्थापन केली. त्यातून चार पक्ष एकत्र आले, ठाकरे शिवसेना, शिंदे शिवसेना, काँग्रेस, शरद पवार काँग्रेस आणि काँग्रेस, या चार पक्षांचं एकत्र गठबंधन झालं आणि एकत्र स म्हणजे स आमदार पालकमंत्री नितेश राणे यांना घेरण्यासाठी या सर्वांनी एकत्र येत समीर नलावडे यांना टार्गेट केलं. परंतु हे जे सर्व एकत्र आलेले आहेत त्यांचे प्रत्येकाचे उमेदवार, मत प्रवाह वेगवेगळे आहेत आणि भाजपचा एक संघ मतप्रवाह आहे.
भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शतप्रतिशत भाजप करण्याचा विडा उचलला. त्याच अनुषंगाने खासदार नारायण राणे यांनी महायुती व्हावी अशी इच्छा व्यक्त केली होती, परंतु प्रदेशाध्यक्ष त्याचप्रमाणे पालकमंत्री यांची भूमिकेमध्ये साधारण साधर्म्य मिळालं आणि कणकवलीत आपल्याकडे स्वबळाचा नारा भाजपने दिला. त्याचप्रमाणे कुडाळ असे हे आपलं सावंतवाडी असेल, वेंगुर्ला असेल, मालवण या ठिकाणी हीच परिस्थिती आहे. परंतु कणकवलीत वेगळा पॅटर्न निर्माण झाला. निलेश राणे हे शहर विकास आघाडीच्या बाजूने मैदान उतरण्याने राजकीय समीकरणे बदलली. जी निवडणूक सहज सोपी वाटत होती त्या निवडणुकीत ट्विस्ट निर्माण झाला आणि त्यामुळे आज आपण पाहतोय, आज उदय सामंत इकडे येणार आहेत. त्यानंतर पुन्हा मुख्यमंत्री सॉरी मुख्यमंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचाही दौरा होण्याची शक्यता नाकारते नाही. कणकवली पॅटर्न हा राज्यात प्रसिद्ध होणारा पॅटर्न आहे, त्यामुळे येथे जो निकाल लागणार आहे त्याचे प्रतिबिंब राज्यात उमटणार आहे अशी एक लोकांची समज झालेली आहे. त्या अनुषंगाने आज ही निवडणूक होते. मला वाटतं निवडणुकीचा निकाल काही लागेल, परंतु आज जे कणकवलीत वातावरण निर्माण झालं आहे, राणे विरुद्ध राणे अशा प्रकारचं एक वेगळं समीकरण या ठिकाणी दिसतं आहे. भविष्यात तीन तारीख नंतर निलेश राणे यांच्या म्हणण्याप्रमाणे आमची कौटुंबिक भांडणं ही वेग कौटुंबिक वाद आमच्यात कोणत्याही प्रकारचे नसतात. उद्या निवडणूक संपली संपली की आम्ही एकत्र होऊ. किंवा प्रमोद जठार यांनी सांगितल्याप्रमाणे निवडणुका या अजमावताना त्या युतीमध्ये कराव्या लागतात, परंतु पक्षवाढीसाठी स्वबळ महत्त्वाचं असतं. त्या अनुषंगाने ही निवडणूक होते. उद्या निकाल काही लागो, परंतु कणकवलीतली निवडणुकीचा एक नवा धडा हा सिंधुदुर्गाच्या इतिहासात कोरला जाणार आहे आणि नवा पॅटर्न उद्या येणार हे मात्र निश्चित आहे.
कणकवलीतील निवडणुकीचा नवा धडा हा इतिहासात कोरला जाणार असंच ह्या पत्रकारांचं म्हणणं आहे. आणि आपण बघितलं तर सध्या कणकवली शहर विकास आघाडी विरोधात भाजप म्हणजे समीर नलावडे विरोधात संदेश पारकर हे या निवडणुकीत आहेत. नेमकं कोणाचं पारडं जड असलं हे आता सांगू शकत नाही, पण आपल्याला तीन तारखेला ज्यावेळी निकाल येईल त्यावेळीच हे चित्र स्पष्ट होईल असंच एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, kokansad live, Kankavli.